सकाळी 7:30च्या सुमारास घर सोडले. डॉकयार्डहून बेलापूर ट्रेन पकडली. फर्स्ट क्लासचे कंपार्टमेंट अन नेहमीची विंडो सीट. कॉटन ग्रीन यायच्या आधी सवयीने डोळा लागला. अर्थात तेच बरे असते, कारण पुढे वडाळ्याला कॉलेजला जाणाऱ्या 18 ते 24 वयोगटातील ललना गेली 10 वर्षं मी यावरच डोळा ठेवून असतो. चढल्या की पापणीला पापणी भिडवावीशी वाटत नाही. तिथे झोपणार काय? मग बेलापूर आल्यावर परतीच्या एका प्रवाशाने नेहमीसारखे माझी जागा पटकावण्यासाठी मला न चुकता उठवले. तेव्हाच काय ती जाग आली. तसेच अर्धवट सर्धवट मिटलेल्या डोळ्यांनी पाच एक मिनिटांनी पायपीट करत ऑफिसला पोहोचलो. कॉम्प्युटर चालू करायची कळ दाबून पोटात लागलेल्या कळीला न्याय द्यायला म्हणून वॉशरूमला होऊन आलो. फ्रेश झाल्यावर इकडचे तिकडचे मेल चेक करून अदमासे 9:30 वाजता प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. तोच 5-10 मिनिटांतच अपेक्षेप्रमाणे फोन खणखणला. ही दिवसातली पहिली घंटा होती. धोक्याची म्हणलास तरी हरकत नाही. कुठे आहेस? हॅलो बोलताक्षणीच समोरून हा पहिलाच प्रश्न. ऑफिसला. आणि कुठे? गेल्या 6 महिन्यांत माझेही उत्तर त्यातील आणि कुठे सह कधीच बदलले नाही. ना तेच उत्तर रोज रोज काय द्यायचे या विचाराने त्रासलेला सूर कधी बदलला आणि तरीही समोरच्याला आपला प्रश्न बदलावासा वाटला नव्हता. कदाचित याच रसायनाला बायको असे म्हणत असावेत. काय करतायस? पाठोपाठ त्याचाच जोडप्रश्न. काम करतोय. आणि काय करणार हेही उत्तर ठरलेलेच. पण बऱ्याचदा मग मीच यापुढे आता ऑफिसमध्ये काय झक मारणार काय, आम्हाला काम करायचेच पैसे मिळतात, बस्स. तुझ्याच फोनची वाट बघत होतो असे काहीबाही जोडून संवाद रुचकर बनवायचा प्रयत्न करतो. अरे आज पेपरवाला वेळेवर आलाच नाही, मग पेपर न घेताच निघाले. तसेच ट्रेनसुद्धा लेट होती. नशीब माझी ठाण्याची 9:38 वेळेवर मिळाली, नाहीतर आजही लेट झाला असता कालसारखा. उगाच लेटमार्क लागला काल. आधीच सुट्ट्या संपल्या आहेत. माझ्या प्रिन्सिपल मॅमनी नियमही हल्ली खूप स्ट्रिक्ट केले आहेत. 10चे प्रॅक्टिकल 10:15पर्यंत सुरू झालेच पाहिजे. काल जेव्हा तिला लेट झाला होता तेव्हाही हीच सारी टेप चालू होती आणि आज जेव्हा वेळेवर पोहोचतोय तेव्हाही कालचेच रडगाणे ऐकत होती. काहीही डोक्यात शिरू न देता कानावर जे पडेल ते तिथवरच ठेवायचा माझा प्रयत्न चालू होता. पण आजही वेगळे काही ऐकण्यासारखे नाही हे लक्षात येता मध्येच तिला थोडक्यात दिवसभरात मला करायच्या असलेल्या ऑफिसच्या कामाची व्याप्ती सांगायचा प्रयत्न केला. अर्थात टेक्निकली ते तिला समजण्यासारखे नव्हते, पण निदान आजही मला खूप काम आहे या भावना तिच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम मी केले, जेणेकरून दिवसभरात येणाऱ्या फोनच्या संख्येत थोड्याफार प्रमाणात घट होईल. पण कसले काय, रोज मरे त्याला कोण रडे, मी रोजच आज खूप काम आहे असे सांगतो याचा तिच्यावर फरक थोडी पडणार होता. 11च्या सुमारास तिचा फोन परत खणखणला. म्हणजे फोन माझाच पण समोरून कॉल तिचा. मध्यंतरी तिच्यासाठी म्हणून वेगळी रिंगटोन सेट केली होती, तिचा फोन आल्यास रोमँटिक फिलिंग यावी म्हणून.
नाही काही तर दुरूनही न बघता हा तिचाच फोन आहे हे आगाऊ समजावे आणि त्यानुसार घ्यावा की नाही आणि घ्यावा तर थोडक्यात कसा निपटावा याचा विचार करायला पुरेसा वाव वेळ मिळावा म्हणून. पण नंतर मला हिचे किती फोन येतात याचा रेकॉर्ड माझ्या आजूबाजूच्यांना समजायला लागल्याने परत होती तशीच सेटिंग केली. तरीही आता माझा फोन वाजताच आजूबाजूच्यांना समजलेच की ह्या याच्या हिचाच असणार, कारण वेळ ठरलेली होती ना 11 म्हणजे तिची चहाची वेळ आणि चहाड्या करायची हक्काचे गिऱ्हाईक असे मी एकच ना. यावेळी घरच्या चहाड्या केल्या जातात. सुदैवाने माझ्या बायकोचे तिच्या सासूशी असलेल्या संबंधावर एकता कपूरच्या कोणत्याही मालिकेचा प्रभाव नसल्याने हे थोडक्यात निपटते. बऱ्याचदा हे अरे मी आज असे केले आईला, आई म्हणजे माझी आई आणि तिची सासू, हे तसे मुद्दाम केले असे वाटले नसेल ना, अरे काल आई मला अशी म्हणाली, काय असेल त्यांच्या मनात, असेच काहीसे मिळमिळीत असते. आजही काही वेगळे नव्हते. सकाळी घाई झाली म्हणून चार भांडी घासायची ठेवून तशीच निघाली होती आणि आता आईला राग तर येणार नाही ना, आपली सून कामचुकार तर वाटणार नाही ना, अशी भीती व्यक्त करणे चालू होते. मलाही घरी फोन करून आईलाही समजावून सांगायची विनंती झाली. जवळच माझ्याबरोबर काम करणारा एक ड्राफ्ट्समन हातात ड्रॉइंग शीट घेऊन मी फोन कधी खाली ठेवतो याची वाट बघत उभा होता. त्याच्यासमोर काही बोलायचीही चोरी. नुसते हं हं करणे म्हणजेच याची बायको याला समोरून झापतेय की काय असा गैरसमज होण्याची शक्यताच जास्त. शेवटी संध्याकाळी आईशी या विषयावर बोलतो म्हणून फोन ठेवला एकदाचा. आज खरे खूप काम होते. बरोबर चार ड्राफ्ट्समनच्या शंकांचे समाधान करून त्याला कटवले आणि पुन्हा कॉम्प्युटरच्या डब्यात तोंड खुपसले. खरे तर ऑफिसची 9 ते 5:30 ही वेळ कशी एकदा भरभर संपते आणि दिवसाची सुट्टी होते हेच आपल्या मनात असते, असायलाही हवे. पण कधी काम जास्त आणि वेळीच करणे गरजेचे असेल तर ऑफिसमधला वेळही सावकाश जावा असे वाटते आणि नेमके याच वेळी तो भरभर जातो. त्या तोंड खुपसलेल्या अवस्थेतच घड्याळाच्या काट्याने एक गिरकी घेतली आणि 11:30चे 12:30 झाले. नेहमीप्रमाणे 12:30चा अलाराम वाजला. 12:30ची जेवणाची सुट्टी झाली हे साऱ्या ऑफिसला माझा फोन वाजल्यावरच समजले. रिमाइंडर लावून फोन करते की काय माहीत नाही. पण अचूक ठोक्याला रिंग वाजते. जेवायला नाही गेलास टिपिकल प्रश्न क्रमांक असतो. हा, निघतोय थोड्या वेळातच, कॉम्प्युटर स्क्रीनवरची नजर न हटवताच माझे उत्तर. त्यानंतर मग ठरल्याप्रमाणे आज जेवणात काय आहे याचे डिटेल्स दिले गेले. दररोजप्रमाणे डबा खायच्या आधीच त्यात झालेल्या चुका आणि त्यामागची कारणे सांगितली गेली. हे फार गमतीशीर प्रकरण असते. म्हणजे काही ना काही रोजचे असतेच. कधी काय तर आज घाईघाईत चपात्या गरमच भरल्या म्हणून त्यांना पाणी सुटले असेल, तर कधी आज माझा उपवास असल्याने मिठाचा अंदाज आला नाही, तर कधी कुकरची शिट्टीने कसा दगा दिला आणि उसळ जास्त शिजून तिचा कसा रगडा झाला हे सांगितले जाते. पण काही ना काही रोजच असे सांगून माझी ते अन्न झेलायची मनस्थिती बनवायच्या नादात उगाच आधीच त्या जेवणाबाबत माझे मन कलुषित केले जाते. म्हणून हल्ली मी हे फारसे मनावर घेत नाही. आज काय म्हणाली?
तर फोडणीच्या भातात घातलेला कांदा दगडासारखा होता म्हणून जरा कच्चाच राहिलाय. दातांना थोडीशी कचकच लागेल. आता काय बोलणार, काढून काढून खाईल म्हणालो तर सॉरी बोलून माझी मनधरणी करणे सुरू झाले बरे. हे सॉरी देखील
एटिकेट्स अँड मॅनर्सवाले नसते तर सोन्या, मोन्या, सोनुल्या, मोनुल्या नको नको त्या नावांचा उद्धार असतो. ज्याने खरे तर चीड आणखी वाढतेच. म्हणतात ना, भीक नको पण कुत्रे आवर. आता अगदीच टोकाची म्हण वाटले ही. पण खरेच हिचे ते क्षमा याचना ऐकण्यापेक्षा तिची चूक पोटात घालणे परवडते. इथे शब्दशः पोटात घालणे हा अर्थ घेतला तरी हरकत नाही. माझा हा फोन आटोपला तसे शेजारच्या मुलीने अरे हो, माझ्या उजवीकडे आणि डावीकडे दोन्ही शेजारी दोन्ही मुलीच बसतात बरं का. विषयाशी याचा काही संबंध नाही, तर सहज तुम्हाला जळवायला म्हणून सांगितलं. मला विचारले, चला मग यायचे जेवायला? हा प्रश्न नव्हता की सूचना नव्हती, तर माझ्या बायकोचा 12:30चा फोन आटोपला की जेवायला उठायचे हा आमचा शिरसाच होता. तर कांदा एवढाही कच्चा नव्हता, किंबहुना नव्हताच. उगाच काहीतरी बोलायचे म्हणून हिने काहीतरी थाप मारली का अशी शंकाही आली. किंवा कदाचित आधीच तिची चेतावणी ऐकून दगडही पचवायची मनाची तयारी करून बसल्याने मला तो कच्चा कांदाही मुलायम वाटला असावा बहुतेक. आणि असे असेल तर तिचा हा तोडगा काम करून गेला हे कबूलही करावे लागेल. असो, जेवण झाले आता. दुपारच्या 1:30च्या फोनला याचा रिपोर्टही द्यायचा होता. यावेळचा फोन म्हणजे नुसता गोंगाट असतो, कारण आता तिच्याकडे जेवणाची सुट्टी असते. तिच्या मैत्रिणींचा ग्रुप म्हणजे नुसता चिवचिवाट. आता बायकांचा आवाज म्हणून चिवचिवाट असे गोंडस नाव दिले, अन्यथा कर्णकर्कश कावकावाट असतो. दोन घासाच्या मध्ये एखादे वाक्य बोलतात की दोन वाक्याच्या मध्ये एखादा घास खातात की बोलताना तोंडाची जी हालचाल होते त्याचाच वापर करून तोंडातील घासाचे चर्वण केले जाते देव जाणे. पण पार्श्वभूमीला त्याची अखंड बडबड कानावर पडतच असते. आमच्या हिने एकदा
स्वतःचे दोन घास खाऊन जेवण नक्की कसे झाले याचा अंदाज घेतला की मग मला फोन लावतो. जेवण कसे झाले होते? अमिताभच्या ज्यांना शाहरुख खान आवडतो त्यांनी शाहरुख घ्या. कोन बनेगा करोडपतीमधील करोड रुपयाचा प्रश्न. सर्व लाईफलाईन संपलेल्या आणि कोणताही पर्याय निवडला तरी हमखास चुकणार नाही याची खात्री असलेला, तरीही खेळ सोडून जाण्याचा पर्यायही नसलेला प्रश्न. माझे उत्तर क्रमांक 1.
मस्त झाले होते, सर्वांना आवडले, तुझी बायको खूप मस्त जेवण करते असे म्हण. तिच्या पाककलेचा स्टँडर्डचा विचार करता जेव्हाही ती ठीकठाक जेवण बनवते तेव्हा माझ्या तोंडातून अशीच प्रामाणिक प्रतिक्रिया बाहेर पडते. यावर तिची प्रतिक्रिया, मस्करी करतोयस ना माझी? एवढे पण काही खास झाले नव्हते. पाठीमागून थंड उसासा. स्वतःच्या पाककौशल्यावर केवढा हा विश्वास. माझे उत्तर क्रमांक 2, भाजी बरोबर नव्हती गं, जास्त खायला नाही झाले, दोनच चपात्या गेल्या. खरेच केवळ दोन चपात्या खाल्ल्या असल्याने आणि दोन डब्यात तशाच शिल्लक असल्याने अर्ध उपाशी पोटातून खरे काय ते बाहेर पडले. त्यावर तिची प्रतिक्रिया, मी सकाळी उठून एवढे मेहनत करून बनवते आणि तू मात्र पुढचे आवाज कुठून तरी दूरवरूनच आल्यासारखे मी ऐकतो. माझे सुवर्णमत साधायच्या प्रयत्नात. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर याचा पार्ट 2 पण घेऊन येणार आहे. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.